सध्याचं राजकारण व सध्या जनतेचे काय विकास झालेला आहे?
मला वाटतं जनतेचा विकास झाला नाही, पण ज्यांनी गडगंज संपत्ती कमवली, 2 नंबरच्या माध्यमातून पैसे कमवले, त्यांचा मात्र नक्कीच भारतीय जनता पार्टीने विकास केलेला दिसतोय.
विरोधात काही बोलावं आमदार साहेबाच्या तर लगेच ED लागेल आमच्या मागे. हे BJPचे धोरण आहे. आणि जे आमच्या समाजाच्या विरोधात वागत आहेत जरांगे पाटलाचे, आम्ही त्यांच्या विरोधात वागणार.
राजकीय रणधुमाळी, जनसामान्यांच्या मनात चाललंय काय, भाग 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण औसा तालुक्यातील लोदगा या गावी आलेलो आहोत. तर येथील जनतेचं मत जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत व येथील 5 ते 10 वर्षामध्ये काय विकास झाला याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर आपण जाणून घेऊया. मामा, काय सांगाल की आपल्या या 5 ते 10 वर्षामध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये किती विकास झालेला आहे?
आमच्या औसा तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं विकास काम करण्याचा प्रयत्न माननीय आमदार साहेबांनी केलेला आहे आणि ते गावोगावी पोहोचवण्याचं देखील त्यांनी काम केले आहेत. आणि राहिला विषय काही लोकांच्या नाराजा, काही लोक चुकीचं जाऊन सांगत असल्या कारणास्तव माझ्या गावात नाराजीचा सूर तुम्हाला दिसून येईल, परंतु त्यांनी ऐकत असताना ही चूक आहे की सत्य आहे ही पाहायला पाहिजे होतं, पण ती त्यांनी नाहीत पाहिले. न पाहता लोकांचं ऐकणे आणि त्याच्या म्हणण्यानुसार म्हणण्यासारखं करणे, त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेची कोंडी होती, सर्वसामान्य जनतेवर अन्याय होतो. विकास हा सर्वांसाठी राहिला पाहिजे, तर तसं न होता इथं कोणाचं तर ऐकलं जातंय आणि चुकीचं काम केलं जातंय, एवढंच मला.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की अभिमन्यू पवारांच्या जवळचे जेवढे असतील कार्यकर्ते त्यांचंच म्हणणं ऐकलं जातं व जनसामान्याचं ऐकलं जातं?
बिलकुल जात नाही, बिलकुल जात नाही, त्याच्या विरोधात वागलं जातं.
तर एक शेतकरी म्हणून आपली भूमिका जी 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना पिकाला हमी भाव दिला पाहिजे होता किंवा इतर कुठल्या गोष्टी दिला पाहिजे होता, यावर काय सांगाल?
नाही, 100% प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येकजण अपेक्षेनंच लोकप्रतिनिधी निवडला जातो. आमचं यावेळेस काहीतरी भलं होईल आणि हा माणूस चांगला राहील, त्याच्यानंतर दुसरा माणूस चांगला राहील, असं प्रत्येकाच्या अपेक्षा असतात आणि त्याचं प्रत्येकाचं मन समाधान करणं पण शक्य नाही, शक्य नाही. प्रत्येकजण म्हणेल की आमच्या म्हणण्यासारखं व्हावं असं पण होत नाही, परंतु चांगल्या पद्धतीनं वागणूक देणं, चांगल्या पद्धतीनं लोकांना मॅनेज करणं, लोकांच्या मनातल्या भावना काय आहेत ते जाणून घेणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे.
आणि याच लोकप्रतिनिधींनी मनोज जरांगे पाटील यांना अटक करा अशी भूमिका त्यांनी मांडली होती, याबद्दल काय सांगाल?
नाही, ते अनावधानानं त्यांच्या तोंडून तो वाक्य गेला असेल, त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केली होती, या त्याचा बाजार केला जात असेल. मी त्या बाजूनं असं म्हणत नाही की साहेबांनी की करेक्ट म्हणजे जाणीवपूर्वक बोलले असं मला वाटत नाही, आणि जर बोलले असतील तर जनता त्यांना शिकवल.
तर नक्कीच आणखीन काही नवतरुण आपल्या समोर आहेत, तर त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की नेमकं त्यांचं मत काय. काय सांगाल की आता सध्या लोकसभेचे इलेक्शन लागू करण्यात आलेलं आहे व आता सध्याची रणधुमाळी पाहता लोकप्रतिनिधी गावोगावी जाऊन त्यांचा प्रचार करत आहेत, तर आपल्याला काय वाटतं?
BJPचे आमदार अभिमन्यू पवार, मी ग्रामपंचायतचा सदस्य आहे लोदगा. जर साहेबांनी कोणतं काम जरी दिले आम्हाला ग्रामपंचायतला, ग्रामपंचायतच्या सदस्याला या सरपंचाला ते काम करण्याचा अधिकार नाही. की आमदार साहेबाचं वरून सांगणं आहे की त्यांच्या कार्यकर्त्यांनीच काम करावं, कार्यकर्त्यांनी, या ग्रामपंचायतला कसलाच अधिकार नाही त्यांचा. आणि त्यांच्या विरोधात काही बोलावं आमदार साहेबाच्या तर लगेच ED लागेल आमच्या मागे. हे BJPचे धोरण आहे. आणि जे आमच्या समाजाच्या विरोधात वागत आहेत जरंगे पाडाचे, आम्ही त्यांच्या विरोधात वागणार.
तर येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये आपण काय म्हणजे आपली भूमिका काय असेल, आपल्यासहित आपल्या गावकऱ्यांची भूमिका काय असेल?
ये ओमदादाच्या मागे, ओमदादा.
तर मामा काय सांगाल, नेमकं आता सध्या लोकसभेचे इलेक्शन लागू करण्यात आलेले आहे, मोठी रणधुमाळी चालू आहे सध्या, शेतकऱ्याचे हाल काय आहेत या 5 वर्षामध्ये?
2014ला जे सोयाबीनचे भाव होते, हा सत्तेत सरकार आल्यानंतरही तेच भाव आहेत. आणि आम्हाला कडे आमदार साहेबाकडून खूप अपेक्षा होत्या, कारण मुख्यमंत्र्याच्या अतिशय जवळचा हा माणूस असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात आता मला वाटतं सोयाबीन परिषदेच्या कुठल्या तरी ह्याला अध्यक्ष केलेला आहे आमदार साहेबाला, यांच्याकडून ह्या अपेक्षा होत्या. पण उलटं सोयाबीन वाढणार गेलं, कमी व्हायले, 4000 रुपयापर्यंत सोयाबीन आलं. कसल्याच प्रकारच्या शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय हे सरकार घेऊ शकत नाही.
आज टमाट्याला 5 रुपये कॅरेटला भाव दिला जातो.
कोणतीही वस्तू पहा, शेतमालाचा, कुठल्या दुधाचा, आता दुधाचं अनुदान दिलं का विचारा, अख्ख्या जिल्ह्यात एक बी अनुदान पात्र हे नाही. आणि आता सरकार म्हणते आम्ही पर लिटर 5 रुपये अनुदान दिलं, या जिल्ह्यात एक बी शेतकरी नाही की ज्याला अनुदान मिळाले. फक्त फसव्या भाव पाहिजे, पण सरकार भाव बी देत नाही आणि अनुदान बी देत नाही.
आपल्याला दुधाला भाव पाहिजे की अनुदान पाहिजे?
शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला हे सरकार भाव देत नाही. आणि आमदारने सुद्धा आमची पूर्णपणे निराशा केली आहे, कारण सरकार दरबारी आवाज पोहोचेल या उद्देशानं आम्ही लोकांनी यांना निवडून दिलं होतं, पण हा माणूस कुठेतरी कमी पडतोय असं आम्हाला वाटतंय.
आता लोकसभेचं इलेक्शन आहे, त्यानंतर विधानसभेचं आहे, तर यामध्ये आपली भूमिका काय असेल?
आम्ही ओमदादाचं निश्चितच एका गोष्टीसाठी समर्थन करूत की दिल्लीच्या संसदेत जर मराठाविषयी कुणी आवाज उठवला असेल तर पहिल्यांदा आवाज ओमदादानं उठवला आमच्या समाजाचा, आणि आम्ही तो समाजाचा आवाज उठवणाऱ्या माणसाच्या पाठीशी आम्ही 100% उभा आहोत.
ओमदादा म्हणजे
ओमराजे निंबाळकर.
तर मग या ठिकाणी आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घ्या. काका, काय सांगाल की सध्या राजकीय रणधुमाळी चालू आहे, या 5 ते 10 वर्षामध्ये काय विकास झालेला आहे व काय काय रखडलेला आहे?
मी एक शेतकरी म्हणून सांगतो, शेतकऱ्याचा तर काही विकास झालेला असं मला वाटत नाही.
नक्कीच या ठिकाणी नवतरुणही आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की नेमकं या 10 वर्षामध्ये काय विकास या सरकारने केलेला आहे. काय सांगाल सध्याचं राजकारण व सध्या जनतेचे काय विकास झालेला आहे?
मला वाटतं जनतेचा विकास झाला नाही, पण ज्यांनी गडगंज संपत्ती कमवली, 2 नंबरच्या माध्यमातून पैसे कमवले, त्यांचा मात्र नक्कीच भारतीय जनता पार्टीनं विकास केलेला दिसतोय. EDच्या आणि CBIच्या धाकाने त्यांना पक्षात प्रवेश करायचं, त्यांना नोटिसा पाठवायच्या आणि पुन्हा त्यांना निर्म्यानं धुवून घेऊन आपल्या पक्षात नेते करायचं, त्यांचाच विकास सध्या झालेला आहे. महाराष्ट्रात तर काही विकास झालेला दिसत नाही.
तर इतर पक्षातील नेते जे आहेत ते भिवून BJP पक्षामध्ये जात आहेत व BJP पक्ष हा फक्त BJP 400 पारचा नारा मारत आहे, तर काय म्हणाल?
BJPनं 400 पारचा नारा मारू नये, आता BJPनं 420चा नारा मारावा खरं तर, कारण त्यांच्यासारखा फ्रॉड फसवा पक्ष ह्या देशात कुठेच नाही. ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांवरती त्यांनी आरोप केले आणि त्यांना आता परत पक्षात घ्यायचं आणि 400 पारचा नारा करायचं, म्हणजे सो चुवे खाकी बिल्ली चले हजको अशी भूमिका भारतीय जनता पार्टीचे. खोटे नारे द्यायचे, जनतेला फसवायचं. आतापर्यंत 10 वर्षाच्या कार्यकाळात कुठलीच अशी ठोस भूमिका नाही की ती या देशाच्या आणि या राज्याच्या हिताची असेल.
तर येणाऱ्या लोकसभा व विधानसभेमध्ये आपल्या गावातील भूमिका काय असेल नागरिकांची?
या गावातली भूमिका म्हणण्यापेक्षा ही राज्याचीच भूमिका आहे की भाजप हटाव ही भूमिका सध्या राज्यात चालू आहे. ज्या भारतीय जनता पार्टीला एक आमदार असणाऱ्या मनसेची मदत घ्यावी लागते, म्हणजे भारतीय जनता पार्टी किती दूधखुळी आहे, किती घाबरलेली आहे ही महाराष्ट्राची जनता बघते. आणि आमच्या भागाचा विचार केला, आमच्या लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर 100% ही जनता, हे गाव खासदार ओमदादा निंबाळकरांच्या पाठीशी आहे.
नक्कीच सर्व जनसामान्याच्या भावना ह्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत व येणाऱ्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीला याचा मोठा नुकसान होणार आहे. तर मी शरद पवार, Bedhadak awajसाठी लातूर.